पालिकेच्या सभेतील विषयांची माहिती थेट स्क्रीनवर पाहण्यापासून ते संसदेप्रमाणे ऑनलाईन स्वरूपात मतदान करण्याच्या अद्ययावत सुविधांद्वारे पुणे महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभागृहाचा कायापालट केला जाणार आहे. राज्यातील महापालिकांमध्ये या प्रकारच्या सर्व अत्याधुनिक सुविधा सदस्यांना देण्याचा पहिला मान पुण्याला मिळणार असून नवीन वर्षात हे सभागृह खुले होणार आहे. पालिकेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृहाची सध्याची आसन क्षमता 162 आहे. भविष्यातील शहराची वाढ लक्षात घेऊन ही क्षमता 184 सदस्यांपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सभागृहाच्या नूतनीकरणाच्या कामास शनिवारी महापौर चंचला कोदरे आणि पालिका आयुक्त महेश पाठक यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. कॅमेरे आणि सदस्यांना माहिती देण्यासाठी LCD screen, त्यावर कार्यपत्रिकेतील विषयांची सविस्तर माहिती, सदस्यांच्या उपस्थितीची बायोमेट्रिक पद्धतीने नोंद, सभेत भाषण करण्यासाठी अनुमती देण्यावर आणि माईक सुरू करण्यावर नियंत्रण, मतदानासाठी माईक पॅनेलवरच सुविधा, परदेशातून येणाऱ्या पाहुण्यांसाठी इंटरप्रिटरची सोय अशा सर्व अत्याधुनिक सुविधांचा समावेश नव्या सभागृहात असेल, अशी माहिती स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे यांनी दिली.